पाण्याऐवजी पानवेल, गोदावरी नदीवर संकट, सायखेडा परिसरात वाढते प्रदूषण. महाराष्ट्राची जीवनवाहिनी असलेल्या गोदावरी नदीवर प्रदूषणाचे गडद ढग जमले आहेत. सायखेडा येथे गोदावरी नदीचा प्रवाह लुप्त झाल्यासारखा दिसत असून संपूर्ण परिसरात पानवेलीचा निळसर थर साचला आहे. यामुळे पाण्याचा रंग काळपट झाला असून दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. गेल्या काही वर्षात गोदावरी नदीतील पाण्याची गुणवत्ता सातत्याने घसरत आहे. स्थानिक नागरिक आणि पर्यावरणप्रेमी यावर संताप व्यक्त करत असून प्रशासनाने त्वरित पावले उचलावीत अशी मागणी होत आहे. पानवेल आणि काळसर पाणी पाहिल्यावर वाटतं, ही आपलीच गोदावरी आहे का, असे स्थानिक रहिवासी विचारत आहेत. काही ठिकाणी नदीचा प्रवाह संथ झाल्यामुळे जैवविविधतेलाही धोका निर्माण झाला आहे. स्थानिक प्रशासनाने यावर लक्ष देण्याची गरज आहे. जलसंपदा विभाग, पर्यावरण विभाग आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी तातडीनं उपाययोजना केल्या नाहीत तर गोदावरीचा हा भाग लवकरच संपूर्णतः मृतप्राय होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. गोदावरी ही केवळ एक नदी नसून लाखो लोकांच्या अस्तित्वाशी जोडलेली जीवनवाहिनी आहे. त्यामुळे तिला वाचवण्यासाठी त्वरित कारवाईची गरज आहे.
गोदामाईकडे बघताना दुःख होत आहे. गोदामाई आहेत की अजून काही? आता ह्या गोदामाईमध्ये तीनशे पासष्ट दिवस आंघोळ करणारे, वर्षभर आंघोळ करणाऱ्यांचा नियम पण तुटला. कारण पाणी एवढं खराब आहे का त्या पाण्यात हात किंवा पाय काही घातले तर खाजव सुटते पूर्ण, त्या असल्या अळाया दिसतात. आता आमचे जे आहे मंदिराकरता दरवेळेस दररोज देवाला लागणारं जे जल आहे ते गोदामाईचंच जात होतं, पण ते नाही. आता ब्रह्मोत्सव चालू झाला, त्या ब्रह्मोत्सवाला पण गंगापूजन करायला आल्यानंतर पाणी तर लांब, तिथं आल्यावर घाणेरडा असा वास येतो. बोलायला नाही पाहिजे गोदामाई आपली ती, पण शासनाने याकडे साफ दुर्लक्ष केलंय. सगळ्या भाविकांचा विचार करून, आरोग्याचा विचार करून शासनाने आणि पाटबंधारे खात्याने त्याचं लवकरात लवकर काहीतरी उपाय शोधावा. अजून भरपूर दिवस जायचे बरसातीपर्यंत, तोपर्यंत गोदामाई लुप्त नको व्हायला. शासनाने याकडे खास ध्यान करून गोदामाईची सफाई ही केली पाहिजे.